सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
माथेरान इको पॉइंटवर मृत्यूच्या दारात असलेल्या कुत्र्याचा थरारक रेस्क्यू. माथेरानमधील इको पॉइंट जवळील खोल दरीच्या कडेलगत एक भटकंती करणारा कुत्रा अडकून पडल्याची घटना समोर आली आहे. 2 दिवसांपासून भर पावसात थरथरत उभा असलेला हा निष्पाप जीव शेवटी स्थानिक बचाव पथकाच्या शौर्यामुळे सुखरूप वाचवण्यात आला. प्राथमिक माहितीनुसार माथेरानच्या इको पॉइंटवर फेरफटका मारताना हा कुत्रा खोल दरीच्या दिशेने चुकून गेला. निसरड्या गवताळ भागात पाय घसरत तो एका अतिशय धोकादायक मधल्या टप्प्यावर जाऊन थांबला. कडेलगत असलेल्या त्या भागातून ना तो वर चढू शकत होता, ना तो खाली उतरू शकत होता. पावसामुळे जमीन निसरडी झाली होती आणि आजूबाजूला जणू मृत्यूचं सावट पसरलं होतं. हा जीव 2 दिवस उपाशी पोटी थरथरत जीव मुठीत धरून तसाच उभा होता. पावसाची धार, थंडी, भूक आणि एकटेपणाचं भय हे सगळं त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होतं. ही माहिती स्थानिक नागरिकांनी सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर ती मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाली. ही बाब माथेरान आपत्कालीन सह्याद्री सामाजिक संस्थाच्या लक्षात आली. त्वरित प्रतिसाद देत या संस्थेच्या धाडसी सदस्य वैभव नाईक, उमेश मोरे, सुनील ढोले, चेतन कळंबे यांनी हवामानाची तमा न बाळगता सुरक्षेची पूर्ण काळजी घेत त्या कठीण भागात उतरून या कुत्र्याला रेस्क्यू केलं. अत्यंत जोखमीचा व जीव धोक्यात घालणारा हा प्रयत्न यशस्वी झाला आणि कुत्र्याला सुखरूपपणे वर आणण्यात आलं. या घटनेनंतर स्थानिकांकडून व प्राणीमित्रांकडून या रेस्क्यू टीमचं विशेष कौतुक होत आहे. एक जीव वाचवणं ही माणुसकीची खरी ओळख आहे, हे या घटनेनं पुन्हा एकदा दाखवून दिलं. हा थरारक रेस्क्यू म्हणजे एक जीव वाचवण्याची माणुसकीची कहाणी आहे, जी नक्कीच प्रेरणादायी आहे.